नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनबाबत केंद्राचा बजेटपूर्वी मोठा निर्णय. पेन्शनसाठी मुलांना वारस बनवण्याची मिळाली महिलांना मुभा. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना आणि कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. महिला कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्राने पेन्शनबाबत महिलांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता कौटुंबिक पेन्शनचा लाभ घेण्यासाठी पतीला दूर सारून मुलगा किंवा मुलीला वारसदार बनवण्याची मुभा आता महिला कर्मचाऱ्यांना देण्यात आली आहे. सामाजिक व आर्थिक परिणामांचा विचार करून हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने बजेटपूर्वीच घेतलेला आहे. सरकारने सोमवारी याविषयीचे एक अधिकृत निवेदनही जारी केले आहे. चला तर पाहूया सविस्तर निवेदनातील सविस्तर तरतुदी. मृत्यूपश्चात पतीऐवजी मुलांना पेन्शनचा लाभ द्यावा असे विनंतीपत्र आता महिला कर्मचाऱ्याने संबंधित कार्यालय प्रमुखांना द्यावे लागेल. त्यानंतर त्याची अंमलबजावणी होईल असे सरकारने आपल्या या निवेदनातून स्पष्ट केले आहे. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभाग डी ओ पी पी डब्ल्यू आणि केंद्रीय नागरिक सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीसमध्ये सरकारने एक महत्त्वाचा आणि मोठा बदल केलेला आहे. त्यामुळे आता महिला सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना त्यांच्या पात्र व्यक्तींना कौटुंबिक निवृत्तीवेतन आता मंजूर करता येणार आहे. पतीच्या निधनानंतर मुलांना पेन्शनसाठी वारसदार बनवण्यात येऊ शकते असेही कार्मिक मंत्रालयाने आता स्पष्ट केले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.